हा बघा, हा तिसरा रूट, तिथून पण तुम्ही जाऊ शकता. कारण ही अशी सिस्टीम बनवलेली आहे का इकडं जरी दगडी पाडल्या.
तुम्ही कुठलं?
आम्ही पनवेलशी आले.
बाबा.
बाबा म्हणजे बोगदा जवळ झाले ना ते. कोंडेश्वर देवस्थान. तर निघालेलो आहे बाहेर. अरे बाबा बाबा बाबा, इकडं बघ पावडर. नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता आहे आंबे गावाजवळ आणि आंबे गावाजवळचा हा भव्य टोलनाका तुम्ही बघू शकता. येथे भव्य असा टोलनाका आकारण्यात येत आहे आणि हा जो एवढा भला मोठा रोड आहे तो दिल्ली टू मुंबईला जाणार आहे. आणि आता मी जाणार आहे बदलापूरच्या मार्गाने. हा रोड बदलापूरला जातोय आणि त्याच्या बाजूला एक शंकराचं मंदिर आहे. तर आता तिकडे चाललोय मी, निघतोय तिकडे. तर माझ्यासोबत माझ्या मामाचा मुलगा आहे नीरज. हाय नीरज, कुठलं मंदिर आहे तिथं?
कोंडेश्वर शंकराचा.
शंकराचं मंदिर. तर मित्रांनो, हा असा एवढा मोठा महामार्ग आहे आणि तिथून आम्ही जाणार आहोत. चला. तर ही आंबे गावातील डोंगरी ही जी जागा दिसते ही आमच्या मामांची आहे. डायरेक्ट रोड लगतच मामांची जागा आहे. या मशिनरी आलेल्या आहेत भरपूर मोठे मोठे. हे बघा रोड. आता मंदिर कसं असणार आहे हे आपण बघूया. त्याच्या अगोदर कुठला या बाजूला दिसतंय तो शिरवली गाव. ही शिरवली गावातील हा परिसर आहे. खूप खूप मोठा असा रोड आहे आणि समोर हा नवरा नवरीचा डोंगर आहे. आता धुका असल्यामुळे दिसत नाहीये. आणि या बाजूला श्री मलंगगड बघू शकता तुम्ही. तर अजून काम चालू आहे इथे. आता खाली उतरलेलो आम्ही.
आणि हा परिसर बघता तुम्ही, तिकडा वॉटरफॉल तिकडे. तर मित्रांनो, नवरा नवरीचा डोंगर हा प्रसिद्ध आहे आणि त्याच्या खालोखाल हा भुयारी मार्ग म्हणजेच बोगदा आहे. काम चालू आहे बघा आणि आता आम्ही जाणार आहोत. तर बघा काम चालू आहे ते,
लाईट आहे ना आपल्या गाडीला?
टॉर्च लावले. समोरची कुठली गाडी आहे तर काय माहित नाही ना काय नाही.
लाईट होत्या ना निघायचा.
हे बघा, एक इकडे गेला, एक इकडे गेला. जरी इकडे काय प्रॉब्लेम झाला तरी इकडनं आपण त्या बाजूने जाऊ शकता. आणि वरती काम चालू आहे. हे बघा, इथं पण दोन टनल आहेत.
तो दुसरा अजून 6
वा वा,
आपल्या सातव्या इंच सहाव्या इंच निघायचे हो.
हा
सहाव्या इंच त्या साईडला जायचे.
दोन झालं का?
हो.
तर मित्रांनो काहीच दिसत नाही पुढे बघा. ये खौफनाक जगह है, हम जा रहे हैं, लेकिन ये देखो, हा बघा, हा तिसरा रूट, इथून पण तुम्ही जाऊ शकता.
लाईटिंग
कारण ही अशी सिस्टीम बनवलेली आहे का इकडं जरी दगडी पाडल्या तरी तुम्ही तिकडून जाऊ शकता त्या मार्गाने. खूप छान बनवलेलं आहे.
असं लाईट होत्या पहिले.
नीरजला खोकला आलेला आहे आता.
आता काय नाही दिसत.
पुढचं काय दिसतच नाही. किती झालं? 3 झालं का 4 झालं?
3
अजून 3 बाकी आहेत,
4 अजून 7 तो तिकडला सोडलाय.
7 आहेत.
मग
म्हणजे इथून गाडी येणार नाही ना आता.
नाही.
आणि मग आली मग दिसू ना आपण का जाऊ डायरेक्ट.
मग नाही नाही दिसते मग.
<laughs>
ठीक आहे.
ते एवढी धूल आहे ना, चष्माला आणायला पाहिजे होता. कुठं माहित आहे, यो बोलतो असं बोलता असं असं.
लाईटी आम्ही यायचो लाईटी होत्या.
लाईटी होत्या, लाईटी लावायला पाहिजे होत्या मित्रांनो बघा.
कोणतरी चोरले असते.
आणि हा चौथा,
चौथा. हा आता बघ कशा लावल्यात.
हा आता लाईटी लावलेल्या आहेत मित्रांनो इकडं.
यो एक.
हा एक आहे.
तर पुढे काम चालू आहे मित्रांनो, बघा काम चालू असल्यामुळे आपण इकडनं टर्न मारून या बाजून जाऊया. मागे गाडी आलेली आहे आणि सावकाश घे, बाजूला नाला आहे, सावकाश. काय हे बघा रस्ता, तुझ्यामध्ये गाडी
दिसलेली.
तू आहेस म्हणून तर मला भीती वाटते. तर खूप धूल आहे मित्रांनो, खूप धूल. काम त्या बाजूला चालू आहे आणि या बाजूशी आम्ही आलेलो आहोत. आता आलेलो आहोत. तुला बरा रस्ता माहिती रे हा?
हा.
भारी. तर मित्रांनो हाच भुयारी मार्ग जातो बडोदरा म्हणजे गुजरात मध्ये आणि तिकडनं जातो दिल्लीला. हे बघा,
बंकर बंकर पुरं थांबवलं.
तर फायनली निघालेलो आहे आम्ही. On the way, on the way, on the way. सावकाश घे, पावडर लावायची गरज नाही. तर बघा मित्रांनो, आंबे गावाच्या या बाजूला काय आहे, कुठला सीन आहे तो बघू शकता. हे बघा, तर 5 ते 10 मिनिटात पोचलो बदलापूरला. बदलापूर एरिया तुला जवळजवळ सगळं रोड माहिती आहे. तर मित्रांनो तो असा मंदिर आहे, नीरज सांगत का पावसाळ्यामध्ये एकदम भारी असतं. तिथं कुंड वगैरे आहेत, तिथं कुंड पण आहेत.
हो.
आंबे गावातील जी माणसं आहेत त्यांनी बघितलं, आता ते दर सोमवारी तिथं भजन करतात. तर महाशिवरात्रीला या तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता बदलापूर. आता आपण कुठं आलो? दहिवली. दहिवलीमध्ये पण एक हिंदकेसरी होता ना, आहे ना तो.
हो, भारत सप्त आहे, सप्त हिंद केसरी.
हे कुठे गेला?
दहिवली गाव.
हे दहिवली गाव आणि इकडं ना आपल्या जायचे.
हा.
हा वराडे, वराडे, वराडे गाव.
तर मित्रांनो, नवरा नवरीचा डोंगर बघा या बाजून. डायरेक्ट उलट्या बाजूला आलो ना. तर मित्रांनो, नवरा नवरीचा डोंगर त्याच्या ऑपोजिट साईडला आम्ही आलेलो आहे.
कोंडेश्वर.
कोंडेश्वर देवस्थान. श्री मलंगगड बघा मागच्या बाजून कसा दिसतोय.
इथं नाही सफेद आणली ती बघ. बघ मग.
सेम मित्रांनो, असं वाटतं सेम टू सेम रस्ता तसाच आहे बघा. आणि थोड्याच वेळात तुम्हाला महादेवाचं दर्शन होणार आहे. तारवाडी, ही तारवाडी. 15 मिनिटं झालेले आहेत फक्त दर्शन घेण्यासाठी, फक्त 15 मिनिटं. वा,
महाशिवरात्रीची तयारी चालू आहे गाई.
महाशिवरात्रीची तयारी चालू आहे मित्रांनो, जोरदार बघा.
आणि आता सावलीन गाडी लावतो.
महाशिवरात्रीची तयारी इथं चालू. आई बसले काकडा विकायला तिथं. तर मित्रांनो, महाशिवरात्रीला तुम्ही इथे येऊ शकता. तर याच बाजूला दिल्ली एक्सप्रेस म्हणजे वडोदरा, आणि समोर ही शांतता दिसते तुम्हाला इथे, एकदम भारी, किती मस्त वाटतं, एक नंबर भारी भारी रा, एकदम थंड वाटतं ना. वा, छान अशा मूर्ती आहेत.
तर स्वयंभू मूर्ती आहे ही मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण बघूया पुढे काय. भवानी माता. तर मित्रांनो, मच्छी बघा तिथे किती आहे. खूप अशी मच्छी आहे. कुठं बघा मच्छी. तर इथे मावशी आहे, मावशीकडून आम्ही काकड्या घेतल्या आणि फक्त दोनच घेतल्या, जास्त ना आम्हाला जायचे. मावशी कुठली तू?
हे बा तारवाडी.
तारवाडीची का?
हो.
बरं.
तुम्ही कुठलं?
आम्ही पनवेलशी आले आहो.
बाबा.
बाबा म्हणजे बोगदा जवळ झाले ना ते हो.
हेच ना त्या बघता जवळ झाली तर मजा आली गाडी आणाय ना.
<laughs> हा मग
ते ते दिवस पण शिरवलं चालतं.
शिरोलचं ना.
हा, आमच्या बेकऱ्याच आहे ना आमची माणसा.
हा, आता कसं काय इथं जवळ आहे ना.
जवळ आहे.
आंबाकर येतात ना रोज, दर सोमवारी येतात भजन करायला इथं.
व हा.
इथं भजना बिजना होता होता ना.
होत आहे. हम्म. आता जत्राला तर आता ऐके राहत आहे.
असं दर सोमवारी बोलून नाही ना होई.
नाही.
आता याही चालू केलं. बर.
मग जत्रा नाही यायची का तुम्हाला? तुम्हाला पण असेल ना जत्रा?
हां, जत्रा आमच्या पण गावात आहे ना, रामेश्वर मंदिर आहे.
आहे. हा.
बाजूला तिकडं गाडेश्वर मंदिर आहे मोरब्याचं.
हो हो.
डांगरणेश्वर, डांगरणेश्वर,
गाडी शोधितला.
गाडेश्वर दुंद्र्याचा.
हम्म. म्हणजे.
भारी. चला, thank you.
बाईचे लात लागले. तर मित्रांनो, महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला पनवेलमधील आंबे गावाजवळ असणारा महामार्ग दाखवला, त्याच्यापुढे असणारा भुयारी मार्ग ते दाखवलं आणि कोंडेश्वर मंदिर दहिवली गावाच्या परिसरामध्ये असलेलं हे कोंडेश्वर मंदिर मागे ते दाखवलं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की महाशिवरात्रीला या दर्शन घ्या. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.